नमस्ते मित्रांनो नमस्ते.
नमस्कार मित्रांनो बघा हिमांशूची कंडिशन काय झाली. हिमांशूने व्यायाम करू करू पाय आणि कंबर इतकं दुखतंय.
I, I ग.
तर हिमांशूला वागता यायना आणि काय नाही. काय केलं पुशप काय केलं तर रे?
नको बोल ग लय हात पाय दुखताय.
हम्म, चला आता या.
कंबर पाठ सगळं दुखते.
हा, आता इथे चाललाय मित्रांनो माझा स्वयंपाक. तर मी जाड जाड पराठे करते.
हात पण लांब होत नाही.
हे झालं वरण. इथे केली आमच्यामध्ये बेसन गट्ट्याची भाजी भाजी बेसन गट्ट्याची.
दाखवायला टाइम लागतोय मित्रांनो.
हा, बेसन गट्ट्याची भाजी केली आणि तिथे भात आहे.
इथं वरण आहे. हा भात नाही भात नाही. झाकणावर झाकण ठेवता.
खाली आहे भात
हा भात आहे कुठं कुठं हळद लागली त्याला.
वरणाचा डबा सरकला.
हळद लागली.
भाताला हळद लागली का? आता मी करते जाड जाड परोठे मस्तपैकी. तर बघा तनुच्या पप्पांना भूक लागली काय खाता? आहो ते नका खाऊ.
शेंगदाणे खाता वाटतं.
बघा भूक लागली त्यांना शेंगदाणे खाता आहे.
काय माहिती.
त्यांना शेंगदाणे ऐवजी मस्तपैकी वस्तू बनवलेली आहे मी. वस्तू म्हटलं तर छानपैकी काहीतरी बनवलेलं आहे मी. तुम्हाला दाखवते मित्रांनो मी काय ह्या डब्यात आहे.
आम्हाला डब्बा माहिती पडला ना मित्रांनो.
मग डबा माहितीच होता हे बघा. पप्पांना म्हणा खाऊ खायचं का?
उघड की.
उघड ना मी आम्ही चपाती बघू का बघा मित्रांनो.
काजू कतली.
काजू कतली नाहीये.
रवा कतली.
रवा बर्फी. रवा कतली रवा कतली. तर हे बघा मित्रांनो किती भारी झाली आहे रवा बर्फी. हे बघा. ओ धरा बरं.
पप्पा. रवा कतली.
हे बघा किती छान झाली आहे. खुशखुशीत पण झाली आहे. तोडून दाखवा. पप्पांच्या तर दातच बाहेर येतील.
पप्पांना कडक नाही आवडत.
पप्पांना कडक आवडत नाही. तशी मऊच आहे पण काय आहे, त्यांच्या दाताने त्यांना त्रास होते. तर चला मित्रांनो
विचार होता तुझा आम्हाला द्यावा पण म्हणते नंतर द्यावं.
हा जेवणासोबत देणाऱ्या मुलांनी खाल्ली आहे. हे आमच्या घरात ना एवढी डबा भर पण बनवली ना मित्रांनो एकाच टायमाला खाऊन जातात. पुढचा विचारच करत नाही आता जेवायचं आहे तर जेवणासोबत घ्यायची एक एक पीसेस तर आता मी बनवते.
कल करस आज कर आज करो सब. स्वयंपाक ग.
स्वयंपाक करते बघा लई गरम होते मित्रांनो नको वाटते गॅस जवळ तर आज तर बिलकुल नको वाटते मला असं वाटते आंघोळ करावं एक बकेट पाणी अंगावर घ्यावं लई घामाघूम झाले. चला.